हाय फ्रेंड, नमस्कार. बघा तुम्ही सगळेजण कसे आहात? मस्त मजेत राहा. बघा तर मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगते. आपण दुसऱ्यांना लय वाईट वाईट बोलतो किंवा एखाद्याच्या व्हिडिओला आपण वाईट वाईट कमेंट करतो. जरा कारण त्याचा हिशोब आपल्याला, वाईट गोष्टीचा हिशोब आपल्याला एक ना एक दिवस द्यावाच लागतो, बरोबर? आपल्याला समोरचा माणूस वाईट बोलतो म्हणजे आपण बी वाईट बोललेलं चालतं का, बरोबर का? बोलायला तर सगळ्यांनाच येतं हो, कुणाला बोलायला येत नसतं सांग. त्यानं बोललं की आपल्याला बोलायला येतंच की. मग त्यानं बोललं म्हणून आपण बी बोलायला जायचं म्हणलं मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहते सांगा. बरोबर का? बरोबर का? त्यांच्यात आणि आपल्यात काहीच फरक राहत नाही. म्हणून आपण त्यांना उत्तरच द्यायला जायचं नाही आणि कुणाचं नाव पण घ्यायचं नाही की बाबा त्यांनी आपल्याला वाईट कमेंट केले, असं केलं, तसं केलं. आपण जर ह्या विषयावर बोलत राहिलो ना तर आपण कधीच पुढे जाणार नाही, बरोबर का? तर बघा बोलायला तर सगळ्यांनाच येतं, बोलायला कुणाला येत नसतं? कुणाला येत नसतं सांगा बघू. सगळ्यांनाच येतं. कारण कुणाची कुणावर कुठला वेळ येईल आणि कुणावर कुठला काळ येईल काय सांगता येत नाही, बरोबर? माणूस का बोलतो माहिती आहे का? तुम्हाला एक सांगू का, बोलायला तर सगळ्यांनाच येतं, बरोबर का? कुणाचा पैसा बोलतो तर कुणाची काळ बोलतो, बरोबर का? तर कुणाची कमजोरी बोलते. कारण कुणावर कुठली काळ वेळ आणि कमजोरी येईल काय सांगता येत नाही, बरोबर का? पण ल एवढं लक्षात ठेवायचं की शेवटी वरती गेल्यानंतर ना कर्माचा हिशोब द्यावाच लागतो, बरोबर का? शेवटी वर गेल्यानंतर आपलं काय बोलतंय, कर्मच बोलते. आपण जी चांगलं कर्म केलं आहे तीच वरती गेल्यानंतर त्याचंच आपल्याला पुण्य भेटणार आहे, बरोबर का? मग आपण वाईट बोलून आपलं पुण्य किंवा आपलं कर्म का वाईट करायचं आपण? म्हणून म्हणतात की सगळ्यांनाच बोलता येतं हो. कुणाचे काळ बोलतो, कुणाचा पैसा बोलतो, तर कुणाची कमजोरी बोलते. पण शेवटी वर गेल्यानंतर ना, देवापाशी गेल्यानंतर ना कर्मच बोलतो. म्हणून आपलं सतत कर्म चांगलं ठेवा आणि दुसऱ्यांना आनंदी ठेवायचा प्रयत्न करा. कारण एखाद्याच्या आयुष्यात आपण वाईट कमेंट करून त्यांच्या आयुष्यात दुःख निर्माण करण्यापेक्षा त्यांना चांगले कमेंट करून त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा, बरोबर का? वाईट तर सगळ्यांनाच बोलता येतं, वाईट कुणाला बोलता येत नसतं. म्हणून सांगते तुम्ही सगळ्यांनी चांगलं बोला, चांगल्या कमेंट करा, चांगलं बोला. कारण आपण जे करतो ना सगळ्या गोष्टी वाईट चांगल्या, सगळं आपल्याबरोबर येते कर्म. आपण जे कर्म करतो ना ते सगळं आपल्याबरोबर येते, बरोबर का? म्हणून शेवटी आपण वर गेल्यानंतर ना आपलं कर्मच आप आपल्याला त्या सगळ्या गोष्टीपासून परा वाईट गोष्टीपासून आपण वाचतो, बरोबर का? कारण कर्म चांगला असेल तर आपल्याला देव पण आपल्याला चांगलीच हे करतो का नाही, नाहीतर कर्म वाईट असल्यानंतर आपल्याला वाईटच शिक्षा देतो वर गेल्यानंतर देव पण. म्हणून कर्म कर्म कसं करायचं आणि कसं नाही आपले आपण ठरवायचं, बरोबर का? कारण शेवटी सगळं काही देवाच्या हातात असते, त्याच्यामुळं आपण चांगलं कर्म करत राहायचं म्हणजे आपल्याला चांगलंच फळ भेटणार. म्हणून म्हण म्हणून सांगते तुम्हाला, कर्म आपलं वर इथं आपण काय करतो ना हे आपल्याला जरी कळत नसलं तर देवाला माहिती आहे की बाबा आपण काय करतो आणि त्याचा हिशोब आपल्याला वरती गेल्यानंतर नक्कीच द्यावा लागतो. बघा, तुम्हाला आवडल्यास माझं लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर मग बाय.